NYAY ANYAY NEWS, अन्यायाविरुद्ध आवाज.
बिरसा मुंडा यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 रोजी रांची खुंटी जिल्ह्यातील उलीहाडू गावात आदिवासी कुटुंबात जन्म झाला. बिरसांच्या वडिलांचे नाव सुगणा मुंडा आणि आईचे नाव करणी मुंडा होते. बिरसा मुंडा यांचे प्राथमिक शिक्षण मिशनरी शाळेत झाले होते. बिरसा मुंडा भारतीय आदिवासी स्वातंत्र्य सेना आणि मुंडा जनजातीचे लोकनायक होते. या अनुषंगाने बिलदा गावात भारत आदिवासी पार्टीतर्फे दिनांक 15/11/2024 रोजी बिरसा मुंडा यांची जन्मजयंती रूढी परंपरानुसार साजरी करण्यात आली. त्याप्रसंगी भारत आदिवासी पार्टीचे उमेदवार अरविंद वळवी यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच समस्त पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आदिवासी समाज बांधव यांनी देखील पुष्पहार अर्पण करून बिरसा मुंडा जन्मजयंती साजरी करण्यात आली. NYAY ANYAY NEWS, संपादक विजय तिजवीज, नवापूर.